नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्या शेजारी ज्या बसलेल्या आहेत त्या आहेत श्रीमती आशा कुलकर्णी. या मराठी आणि संस्कृत या विषयाच्या गाढ्या अभ्यासक आहेत, आस्वादक अभ्यासक आहेत. या विषयातल्या अनेक साहित्यांचा त्यांनी फार मोठा अभ्यास केलेला आहे. नर्मदा आणि मानस सरोवर या विषयावरती त्यांनी एक पुस्तकही लिहिलेलं आहे. आणि औंधला जे स्नेहबंध नावाचं ज्येष्ठ नागरिकांचं मंडळ आहे त्यांच्या त्या मासिकाच्या सहसंपादिका आहेत. गेली 10 वर्ष ते काम करत आहेत. इतरही अनेक ठिकाणी त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. अनेक मंडळांमध्ये त्यांची व्याख्यानं सातत्याने होत असतात आणि आज आपल्या भेटीसाठी त्या ऐलपैलच्या व्यासपीठावर आलेल्या आहेत. त्यांचं मी या ठिकाणी फार मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मित्रांनो, कालिदास हा समजून घेणं हे खूप छान असतं. कालिदास वाचणं आणि त्याचं आकलन होणं. कोणतीही गोष्ट सोप्या पद्धतीने आपल्या पुढे कशी आली तर ती जास्त आपल्याला आकलन होते. आणि म्हणून कालिदास हे कालिदासाचं संपूर्ण कार्य, त्याच्या कलाकृतींचा आस्वाद हा त्यांनी एका छान अशा पुस्तकात घेतलेला आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे महाकवी कालिदास ऐशी जपावी अक्षरे. हे पुस्तक मी वाचलेलं आहे आणि त्याच्या लेखिकाच प्रत्यक्ष आज आपल्यासमोर आलेलं आहे. त्याचा मला खूप आनंद होतो. आणि म्हणून मी त्यांना कालिदासाच्या संदर्भामध्ये काही माझ्या मनातले प्रश्न विचारणार आहे, जे तुमच्याही मनामध्ये असतील. नव्या पिढीला हा कालिदास सहज सोप्या पद्धतीने कळावा म्हणून हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे असं मला वाटतं. तर आशाताई, मला वाटतं की कालिदासाबद्दल बरंचसं गूढ आहे, सर्वसामान्यांच्याबद्दल एक कुतूहल आहे.
कुतूहल आहे.
तर त्याचं जीवन, जन्मभूमी, कर्मभूमी, नेमका तो कुठला, त्याचा तो काळ कुठला, या संदर्भातच आपण सांगून आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया.
चालेल. नमस्कार. जयंती ते रससिद्धाः कवीश्वराः नास्ति येषां यशःकाये जरामरणजं भयम्. ज्यांची काव्य साहित्य रसपरिपूर्ण असतात त्यांच्या यशाला कधीही ओहोटी लागत नाही, जशी कालिदासाला च्या वाङ्मयाला अद्यापि ओहोटी लागलेली नाही.
वा.
कालिदासाचं वाङ्मय संस्कृत भाषेतलं, परंतु संस्कृत भाषा न जाणणाऱ्या लोकांसाठी कालिदास उपलब्ध व्हावा म्हणून मी या पुस्तकाचं लेखन केलं, त्याचा हेतू हा. आता कालिदासाबद्दल जर म्हटलं आपण तर सगळ्याच संस्कृत कवींनी स्वतःबद्दल मौन बाळगलेलं आहे. ते स्वतःबद्दल कुठलीही माहिती कुठेही देत नाही. केवळ त्यांचं नाव आणि त्यांचं साहित्य एवढीच माहिती आज आपल्याला उपलब्ध आहे. आणि मग आपण जर ज्यावेळेला कालिदासाचं बद्दल बोलतो तर त्याची जन्मभूमी कोणती, कर्मभूमी कोणती असा प्रश्न निर्माण होतो.
फक्त तो उज्जैनीचा एवढंच लोकांना माहिती आहे.
हो, तर त्याच्या जन्मस्थळावर बंगाल, काश्मीर, विदिशा अनेक ठिकाणचे लोक दावा करतात, परंतु अनेक संशोधन केल्यानंतर क्षिप्रा तीरावरची उज्जैनी हेच कालिदासाची जन्मभूमी आणि कर्मभूमी हे आता विद्वत मान्य झालेलं आहे.
<laughs> हां, हां, हां. हे सिद्ध झालं. बर बर.
आणि त्याचा काळ जर म्हटला तर तोही खूप विवाद्य प्रश्न आहे.
हं. बरं, बरं.
परंतु सर्वसाधारणपणे त्याच्या काव्यामध्ये येणारे उल्लेख राजांचे किंवा मालविका अग्निमित्रातला अग्निमित्राचा उल्लेख किंवा जैन वाङ्मयातले उल्लेख असा जर विचार केला तर साधारणपणे 2000 वर्षापूर्वी कालिदास होऊन गेला असावा असं मानलं जातं आणि तोच काळ साधारणतः मान्य झालेला आहे.
हां. हं. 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 बरं.
कालिदासाचा काळ आपल्याला माहिती नाही, पण कालिदासाचा दिवस मात्र आपण नक्की केला बरं का.
हं.
आषाढस्य प्रथम दिवस आहे, आषाढाचा पहिला दिवस यावर्षी 6 जुलैला येतो.
प्रथम दिवशी. हां. बरं, बरं.
या दिवशी आपण कालिदास दिन साजरा करतो. संपूर्ण भारतभरात त्याचा उत्सव होतो. प्रबोधिनी एकादशी हा दिवससुद्धा कालिदास दिन म्हणून अनेक ठिकाणी साजरा होतो.
साजरा. बरं, बरं.
विशेषतः उज्जैनीच्या कालिदास विद्यापीठामध्ये तो साजरा होतो. कालिदासाबद्दल अनेक आख्यायिका वदंत आहेत आणि दंतकथा आढळतात. पण त्या कितीही जरी दंतकथा असल्या, तो गुराखी होता, त्याला शिक्षण नव्हतं वगैरे असं काय काय लोकं सांगतात.
हो, म्हणजे तो शिकला होता की नाही याचं.
पण हां, परंतु तो शिकला होता, ज्ञानसंपन्न होता हे नक्की.
हं. हं.
कारण काय, तर त्याच्या रघुवंशामध्ये वशिष्ठ वरतंतू ऋषींचा आश्रम आहे. रामाच्या वनवासातला अत्री ऋषी, भारद्वाज, शातकर्णी, जमदग्नी ऋषींचे आश्रम, नंतर तुमच्या शाकुंतलातला कण्व आणि मारीच ऋषींचे आश्रम, याच्या वर्णनावरून तो गुरुकुलामध्ये शिकला असावा.
हां, हं. बरं, बरं.
अनेक विद्या आणि कला त्याला आत्मसात केल्या असाव्यात, कारण त्याच्या वाङ्मयामध्ये चित्रकला, शिल्पकला, वाद्यवादन यांचा उल्लेख आढळतात. त्याच्या नायिका नृत्य निपुण आहेत, त्याचे नायक वेगवेगळी वाद्य वाजवतात, त्यावरून त्याला अनेक विद्याकलांचं ज्ञान असायला हवं. आणि
म्हणजे भारतीय संस्कृतीतल्या सगळ्या विद्या, कला याचा समावेश त्यांच्या.
सर्व 64 विद्या कला सगळ्या त्याच्यामध्ये आहेत, सर्व आलेल्या आहेत असं आपण म्हणूया.
हां.
आता कालिदासाच्या वाङ्मयाबद्दल बोलताना त्याची दोन खंडकाव्य आहेत, मेघदूत आणि ऋतुसंहार. महाकाव्य आहेत रघुवंश आणि कुमारसंभव, आणि तीन नाटकं मालविकाग्निमित्र, विक्रमोर्वशीय आणि अभिज्ञान शाकुंतलम. तर संस्कृत वाङ्मयामध्ये ह्या 7 काव्यांना 7 कोरीव लेणी म्हणतात.
बरं.
परंतु मला मात्र हे नेहमीच इंद्रधनुष्य वाटतं.
हं.
रस, रंग, रूप, गंध, नाद, स्पर्श आणि उन्मेष यांनी भरलेलं.
क्या बात है! वाह! वाह, वाह! सुंदर.
माझ्यासाठी ते कायमच इंद्रधनुष्य आहे.
इंद्रधनुष्यच आहे. छान कल्पना दिली.
<chuckles> आणि कालिदासाची काव्याची लक्षणं ज्यावेळेला आपण सांगतो त्यावेळेला
हं. म्हणजे काव्य हाच त्याचा आत्मा आहे त्याच्या सगळ्या साहित्याचा.
सगळ्या साहित्याचा आत्मा काव्य हा आहे.
त्याच्यामुळे कालिदासाचं काव्य हे अतिशय श्रेष्ठ मानलं जातं.
हो, कालिदासाचं काव्य नेहमीच श्रेष्ठ मानलं जातं.
कालिदासाचं वाङ्मय हे आनंद पर्यवसायी वाङ्मय आहे.
बर बर.
आणि ज्यावेळेला आपण काव्याचा विचार करतो त्यावेळेला प्राचीन संस्कृत टीकाकार मल्लीनाथ काय म्हणतो, क्षणोक्षणी यत नवताम उपैती तदैव लक्षणम तदैव रूपम रमणीयताम.
हं.
आणि हे रमणीय रूप असलेलं काव्य हे खरं काव्य असं नेहमी म्हटलं जातं.
हं.
आणि कालिदासाचं वाङ्मय हे या सर्व कसोट्यांवर पूर्णपणे उतरतं. उपमा आणि अर्थांतरन्यास अलंकार त्याच्या काव्यातले मनभावन आहेत. उपमा कालिदासस्य असं म्हणून त्याच्याकरता खास म्हणतात.
हो, फार महत्वाचं हे वाक्य आहे.
म्हणजे आधी हां, उपमा कालिदासस्य.
हं.
आता त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर समजा अशा मेघदूतातली उपमा सांगते जी सर्वांना माहिती आहे की रामगिरी पर्वतावर तो यक्ष उभा आहे आणि त्याला तो मेघ बाजूला दिसतो.
हं. हां.
तर तो मेघ कसा दिसतो त्याला? तर वप्रक्रीडा परिणत गज प्रेक्षणीयम ददर्श. एखाद्या हत्तीने एखाद्या डोंगराला ढुशी द्यावी तसा तो मेघ त्या रामगिरी पर्वताला ढुशी देतोय असा त्याला तो दिसतो.
वा वा वा.
त्याच्या काव्यामध्ये वेगवेगळी सुभाषित आहेत. यांच्या मोघावर मधिगुणे नादमे लब्ध कामा. म्हणजे कोणाजवळ जर याचना करायची असेल तर ती वाया गेली तरी चालेल, पण श्रेष्ठ व्यक्तीकडे करावी. अधम लोकांकडे केलेली याचना पूर्ण झाली तरी ती करू नये असं तो म्हणतो. अनेक सुंदर सुंदर वाक्य त्याच्या काव्यातनं आढळून येतात.
सहज मला एक प्रश्न पडला की तुम्ही हे 7 रंग त्याचे हे केले, सप्तरंग, पण तुमच्या दृष्टीने असं त्यात श्रेष्ठत्व असं काही क्रम लावता येईल का?
हां.
कारण मेघदूत सगळ्या लोकांना माहिती आहे, तेव्हा मेघदूत सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, अनेकांनी त्यांचा अनुवादही केलेला आहे.
हां. हो. हो, बरोबर.
तर तुम्हाला असं वाटतं का की हे श्रेष्ठ, हे कनिष्ठ, का तसं?
नाही, तसं काव्यामध्ये ठरवता येणार नाही.
बर बर.
त्याची सर्वच काव्य इतकी सुंदर आहेत की ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला माझ्या मनात तर दरवेळेला येते विचार येतो की आता जर क्रम लावायचा झाला तर लावणं कठीण आहे.
हां. बर बर.
परंतु मेघदूत हे काव्य जे आहे हे दूतकाव्य आहे आणि अनेक भाषेत त्याचा अनुवाद झाल्यामुळे ते जास्ती प्रसिद्ध झालेलं आहे.
हां, म्हणून ते जास्त.
त्याबद्दल हे करता येतं. आपण आधी काव्य अनेक भाषेत अनुवाद केलेले आहेत, त्याच्यावरून दूतकाव्य हा नवा वाङ्मय प्रकार पण साहित्यामध्ये रुजू झालेला आहे.
त्याचा अनेकांनी अनेक भाषेत अनुवाद केला. हं, हं, हं. बर बर बर.
त्याच्यानंतर शब्दचित्र कालिदासाची परिपूर्ण असतात.
हं.
एखाद्या चित्रकारानं चित्र काढावं तशा ते जसं आपल्या डोळ्यासमोर साकारतं तशी कालिदासाची शब्दचित्र अक्षरशः आपल्या डोळ्यांसमोर येतात.
हं.
इतकी सुंदर चित्र त्यांनी काढलेली आहेत. कालिदासाला भूगोलाचं ज्ञान होतं, त्याचं दिशा ज्ञान अचूक आहे.
अरे वा.
म्हणजे रघुवंशामध्ये राजा रघु ज्यावेळेला पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघतो, या दिग्विजय करायला निघतो, तेव्हा तो अयोध्येहून निघाल्यावर पहिल्यांदा पूर्वेला जातो, मग बंगालचं वर्णन येतो, तिथून पश्चिम समुद्राच्या कडेने तो खाली जातो, या मद्रासपर्यंत जातो, तिथलं वर्णन येतं.
हं.
नंतर तो पूर्वेकडे सरकला म्हणून केरळचं वर्णन येतं आणि केरळहून तो पश्चिम किनारपट्टीने असा वरती येतो. त्याबद्दलही महाराष्ट्र, गुजरात, पंजाब असं सर्व, आणि अफगाणिस्तानापर्यंत जाऊन तो पुन्हा तिथून हिमालयात वरती चढतो अफगाणिस्तानातून आणि पुन्हा पूर्वेकडून तो अयोध्येला परततो.
बरं, बरं. केवढा मोठा अभ्यास त्याचा.
मोठा प्रवास, मोठा प्रवास आहे. आणि नुसता प्रवासी होता असं नाही, कालिदास विमान प्रवासी सुद्धा होता बरं का.
हं.
म्हणजे मेघदूतामध्ये तो यक्ष जो आहे तो त्या मेघाला अलका नगरीपर्यंतचा रस्ता सांगतोय. आता मेघ आकाशातून जाणार.
ते तर फार सुंदरच सगळं.
हो. आणि आकाशातून जाणाऱ्या मेघाला ज्यावेळेला खालची भूमी दिसेल,
हं.
तर त्यावेळेला ती कशी दिसेल त्याला, तिथली खालची जमीन, नद्या, पर्वत, वृक्ष, पक्षी, स्त्रिया, ग्रामीण स्त्रिया, अशी सर्व माहिती तो त्याला देतो.
हां.
म्हणजे रामगिरी ते कैलास आणि कैलासाच्या पलीकडचा यक्षराजाचा तो प्रदेश अलकानगरीपर्यंतचा.
बरं.
तसंच दुसरं प्रवास विमानातून श्रीलंका ते अयोध्या हा जो रामाचा प्रवास झालेला आहे पुष्पक विमानातला, तोही असाच आकाशातून झालेला आहे. त्यावेळेलाही ती लंकेची ती सामुद्रधुनी, रामसेतू, नंतर दिसणारे जे तर खालून म्हणजे केरळपासून वरती अयोध्येपर्यंत येणारे नद्या, गोदावरी, नंतर तो चित्रकूट पर्वत, गंगा, यमुना, हा, आणि ह्या सर्व गोष्टी वरून दाखवायच्या आणि त्याच्यात अनेक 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 उपमा त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे की त्या उपमांवरतीच 3 ते 4 तासाचं व्याख्यान होऊ शकेल केवळ ह्या एवढ्या प्रकारातल्या श्रीलंका ते अयोध्या प्रवासातल्या, इतक्या त्याच्यामध्ये त्या उपमा आलेल्या आहेत.
केवढी त्याची कल्पनाशक्ती म्हणजे. हो ना. एवढं त्याची
आणि तो विमान प्रवासी होता हे त्याच्यावरून सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्याशिवाय आपल्याला कालिदासाच्या काव्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या काव्यावरून अनेक काव्य म्हणजे 5 महाकाव्य त्याच्यामुळे
लिहिली गेली.
5 महाकाव्य मानली जातात. परंतु कालिदासाची जी 2 महाकाव्य आहेत, रघुवंश आणि कुमारसंभव, यांना द्राक्षापाक स्फुरद अंतररसः असं म्हटलंय.
बरं.
म्हणजे द्राक्ष आधीच मधूर, त्यात ती पाकात टाकली आणि तो रस असा बाहेर निघतोय, अशी त्याची ती महाकाव्य आहे.
हां. हं. वाह!
आणि बाकीचे जे कवी आहेत महाकवी, त्यांची जी महाकाव्य आहे त्याला नारिकेल फलसंमितम वचहा म्हणतात.
हं.
तर नारिकेल फलसंमितम म्हणजे जसं नारळ असतं ते खायचं आहे आपल्याला, तर त्याचं वरचे केसर काढा, फोडा, आतली कवटी बाजूला काढा, मग खोबरं आणि रस आपल्याला मिळतं.
हं.
तशा तऱ्हेने त्यांच्या वाक्यातले ते संधी सोडवून, समास सोडवून आणि मग अर्थ काढायचा आणि मग त्याचं हे करायचं. परंतु कालिदासाचं काव्याचं तसं नाही, ते वाचलं की लगेच समजतं.
पण तुम्ही ते या पुस्तकात ते अधिक सोपं करून सांगितलंय असं मला वाटतं नव्या पिढीसाठी.
हो, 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 हो.
मग आता कालिदासाची जर काव्य जर आपण म्हटली तर एक असं वाक्य म्हटलं जातं, अस्ति कश्चित वाग्विशेषः.
हं. हं.
तर अस्ति या शब्दापासून कालिदासाने काव्य रचलं, अस्ति उत्तरस्याम दिशी दैवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजा अशी सुरुवात केली आणि कुमार संभवाची रचना केली.
बर.
कश्चित कांता विरह गुरुणा अशी सुरुवात करून मेघदूताची रचना केली आणि वागर्थो विव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्ते अशी सुरुवात करून त्याने रघुवंशाची काव्यरचना केली. कालिदासाच्या एकूण काव्यातलं आता आपण मेघदूत काव्य बघू.
हं.
मेघदूताचे दोन भाग आहेत, एक पूर्वमेघ आणि एक उत्तरमेघ. पूर्वमेघामध्ये रामगिरी पर्वतावरचं यक्ष मेघाला अलका नगरीपर्यंतचा मार्ग सांगतो आहे, एवढाच कथाभाग येतो. आणि त्यावेळेला त्याने केलेलं मेघाचं पूजन, त्याचं कौतुक आणि मग मैत्रीचं नातं त्याच्याशी जोडलेलं. आणि मग मेघ हा पुरुष आहे हे त्या यक्षाच्या लक्षात येतं आणि मग लगेच आपल्या पत्नीचं तो दीर भाऊजीचं नातं जोडून देतो.
हं.
आणि मेघाच्या संदर्भात तो आपल्या पत्नीचा उल्लेख तव सखी असा करतो, हे मला विशेष आवडतं.
वाह! सुंदर. वाह!
आणि अचेतन आहे मेघ, पण कामार्थ यक्ष आहे, त्याला त्याच्याबद्दल काही हे नाही. रामाच्याने जसा हनुमंताला दूत म्हणून सीतेकडे पाठवला तसं याला दूत म्हणून मेघाला पाठवायचं आहे पत्नीकडे. पण रामाने आपली अंगठी दिली, याच्याजवळ काय द्यायला, मेघाजवळ तो काय देणार? मग त्याने काय सांगितलं, एकांतातली आठवण दी, ती आठवण तू तिला सांग. आणि मेघाने दैवी वाणीने ती गोष्ट यक्षपत्नीला सांगितली.
सांगितलं. हं.
दैवी वाणी मेघाची म्हणजे गडगडाट, दुसरा काय असणार आणखी. आणि मग अशा तऱ्हेने दुसऱ्या उत्तर मेघामध्ये अलकानगरी, तिथले यक्ष, त्यांची घरं, यक्षपत्नीचं वर्णन केलेलं आहे. आणि शेवटी
त्याच्या त्या इतर कलाकृतींची पण माहिती आता थोडक्यात.
निरोप दिलेला आहे.
हं.
आणि मी तुझं कुशल इच्छितो आणि लवकर आपली भेट होईल प्रबोधिनी एकादशीला, तोवर तू धीर धर असा त्याने त्याला निरोप दिलेला आहे. दुसरं काव्य त्याचं खंडकाव्य ऋतुसंहार हे काव्य.
हं.
तर याच्यामध्ये प्रियकर प्रियेला प्रत्येक ऋतूचं वर्णन करून सांगतोय. ग्रीष्म ऋतूपासून सुरुवात होऊन वसंत ऋतूला ती संपते. प्रत्येक याच्या ऋतूमध्ये माणूस, त्याचं खाणं पिणं, वस्त्र, प्रावरणं, प्राणी, पक्षी, वृक्ष आणि निसर्गावर होणारा परिणाम वर्णन केलेला आहे. आणि शेवटी हा ऋतू सर्वांना सुखकारक हो अशी प्रार्थना केलेली आहे.
वाह!
असं अत्यंत सुंदर ऋतुसंहार.
काय म्हणून त्याला ऋतुसंहार. फार सुंदर नाव आहे.
हां, आता जनरली ऋतुसंहारचा अर्थ सांगायचा झाला तर संहार म्हणजे नाश असा अर्थ आपण आत्तापर्यंत गृहीत धरतो, परंतु इथे ऋतुसंहारचा अर्थ ऋतूंची शोभा असा आहे.
हां, वाह!
वेणी संहार नाटक आहे, वेणी, तशी ही शोभादायक अशा ऋतूंचं वर्णन आहे. हां, आणि मग हे दोन त्याने महाकाव्य रचली, एक रघुवंश आणि दुसरं कुमारसंभव. तर रघुवंश म्हणजे काय? सूर्यकुळामध्ये मूळ चंद्रवंश आणि सूर्यवंश असे हे दोन मुख्य वंश आहेत आपल्याकडे मानले गेलेले आणि त्याच्यात हे राजे येतात.
हं. हो. हं.
तर सूर्यवंशातल्या इक्ष्वाकू कुळामध्ये ह्या रघुचा जन्म झाला. मग त्याला बरीच वेगळी वेगळी नावं आहेत. मग त्या रघुचा पिता जो दिलीप, त्याच्यापासून त्याने या रघुवंशाची सुरुवात केली. मग दिलीपाचा मुलगा रघु, रघुचा मुलगा अज आणि अजाचा मुलगा दशरथ आणि दशरथाचा पुत्र राम आणि रामाचा मुलगा कुश, असे हे 7 राजे.
बरं, बरं. हां.
त्याच्यानंतर कुशानंतर 21 राजे आणि त्याच्यानंतर रघुवंशातला शेवटचा अग्निवर्ण हा राजा, असे 29 रघुवंशातल्या राजांचं तिथे चरित्र आहे आणि वर्णन केलेलं आहे.
वाह! वाह! फारच मोठं.
फार मोठं कार्य केलं आहे. नाही तर कुशाच्या पुढे आपल्याला पुढे काय राजे ते आपल्याला माहिती नाही आहेत.
नाही, नाही, काय माहिती नाही.
आणि ही सर्व त्याच्यामध्ये यज्ञ, दान, तप ही जी भारतीय संस्कृतीची वैशिष्ट्ये आहे ती रघुवंशात साकल्याने सांगितलेली आहेत. प्रजाहित दक्षता सांगितलेली आहे. नंतर वर्णव्यवस्था त्यावेळेला कठोर, समाजव्यवस्था जर कळली तर वर्णव्यवस्था कठोरतेने पाळली जात होती असं आपल्या लक्षात येतं. शूद्रांना तपाचा अधिकार नव्हता, कारण रामाने शंभुकाचा वध केला हे त्याच्यामध्ये येतं. आणि मग ह्या काव्यातून अनेकही गोष्टी आपल्याला सामाजिक गोष्टी कळतात. बहुपत्नीत्व होतं, अनेक राजा होत्या दशरथाला वगैरे, किंवा इतर नंतरच्या सुद्धा रामाखेरीज इतर जे राजे होते त्यांनासुद्धा अनेक राण्या होत्या. सुभाषित, अलंकार आणि रघुवंशीयांचं चरित्र गायन एकाच वंशातल्या काव्यावर केलेलं हे फार मोठं काव्य, फार सुंदर काव्य आहे.
फार सुंदर, फार सुंदर.
<clears throat> दुसरं काव्य आहे ते कुमारसंभव.
हं.
कुमारसंभवात फक्त शंकर पार्वतीचा विवाह आणि कुमाराचा जन्म एवढाच कथाभाग आहे.
एवढंच. बरं. आणि त्याची महाकाव्य इतर दुसरे?
त्याच्यामुळे त्याचं तरी त्याचं ते महाकाव्यामध्ये त्याच्यात वैशिष्ट्य आहे, कारण त्याच्यामध्ये आलेली निसर्गाचं मानवीकरण आणि निसर्गाची वर्णनं.
हं. म्हणून त्यांना
हिमालयाच्या पोटी पार्वती जन्माला येते, ते हिमालयाचं आणि त्याची पत्नी मेना आणि पुत्र मैनाक हे तिन्ही पर्वत या तिघांचंही मानवीकरण केलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि पर्वतकन्या म्हणून ती पार्वती, असं त्या पार्वतीचं शंकराशी लग्न होतं, तो पण त्याचं आहे केलेलं वर्णन.
हं. मांडलेलं आहे. हं. त्याची नाटकं पण 2 आहेत ना?
हो, नाटकं, 3 नाटकं आहेत.
3 नाटकं आहेत.
3 नाटकं आहेत त्याचे.
बरं, बरं.
मालविकाग्निमित्र हे त्याचं पहिलं नाटक आहे.
हां. हं.
त्याच्यानंतर विक्रमोर्वशीय आणि तिसरं अभिज्ञान शाकुंतलम.
हं. शाकुंतल.
तर भरतमुनी हे नाट्यशास्त्राचे प्रणेते मानले जातात. त्यांनी काय म्हटलं आहे की नाटक हा पाचवा वेद आहे.
बरं.
नाटकाला पंचम वेद मानलेला आहे त्यांनी.
पाचवं.
आणि तो कसा आहे तर तो डोळ्यांना आनंद देणारा, पाहता क्षणी सुखवणारा असा तो वेल आहे. तर मालविका अग्निमित्र हे पहिलं नाटक आहे. मालविका ही दासी रूपामध्ये असलेली एक राजकन्या त्या राजवाड्यामध्ये राहते, तिच्यावर तो राजा भाळला आहे, परंतु नाटकाच्या शेवटी कळतं की ती राजकन्या आहे. मग त्या राण्यांचा, पहिल्या राण्यांचा विरोध मावळतो आणि राजाचं आणि मालविकेचं मिलन होतं. असा हा मालविका अग्निमित्राचं नाटक आहे.
बरं बरं.
नाटकांमध्ये नेहमी प्रथम भेट नायक नायिकेची, एकमेकांबद्दल व्यक्त केलेलं प्रेम, नंतर विरह आणि नंतर मिलन आणि पुन्हा शाश्वत मिलन, अशा तऱ्हेचा एक संस्कृत नाटकाचा ढाचाच आहे.
मांडणी केलेली आहे. हं.
त्या प्रकारातच ती नाटकं होतात. विक्रमोर्वशी यामध्ये पुरुरवा हा जो नायक आहे हा इंद्राचा मित्र आहे, अत्यंत शूर असा राजा आहे आणि उर्वशी ही स्वर्गातली अप्सरा, स्वरूपसुंदरी नायिका आहे त्याची.
हं.
ही पुरुरवा जसा उर्वशीच्या सौंदर्यावर भाळला आहे तशी उर्वशी पुरुरव्याच्या विक्रमावर भाळली आहे, म्हणून त्या नाटकाचं नाव आहे विक्रमोर्वशी.
वा.
स्वर्ग आणि धरेच्या मिलनाची ही कथा आहे आणि त्याच्यात अद्भुत रसाचा भरपूर वापर केलेला आहे.
हं.
त्या उर्वशी आणि तिची सखी चित्रलेखा यांचं पृथ्वीवरून स्वर्गात आणि स्वर्गातून पृथ्वीवर येणं जाणं, गुप्त रूपामध्ये राजाचं त्याच्याबद्दलचं मतं ऐकणं, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
हं. आणि आता अभिज्ञान शाकुंतल मला वाटतं बहुतेकांना माहिती आहे.
हां हां, अभिज्ञान शाकुंतलाची कथा पण महाभारतात असलेल्या मूळ कथेमध्ये कालिदासाने अनेक बदल केलेत बरं का.
कथा बहुतेकांना माहीत असल्यामुळे. बर बर.
आणि आज जी आपण कथा ऐकतो शकुंतले, दुष्यंत शकुंतलेची, ती मूळ महाभारतातली कथा नाही, तर कालिदासाने जी कथा नाटकात मांडली ती कथा आपण मान्य केलेली आहे.
हो. हां. तीच आपण. अरे हां हां.
मग त्यात मूळ कथानकात अनेक बदल करून ती मानवी पातळीवर आणलेली त्यांनी कथा.
स्वरूपामध्ये. हं, हं.
त्यात शाकुंतलाची सर्व कथा आपल्याला माहितीच आहे. त्यातला चौथा अंक हा विशेष वैशिष्ट्यपूर्ण आहे. कशाकरता मानलेला गेला आहे तो? त्याच्यामध्ये शकुंतलेचं प्रस्थान कौतुक आहे. शकुंतला सासरी जायला निघालेली आहे आणि मुलीची सासरी पाठवणी ही स्थलकालातीत गोष्ट आहे. कण्वमुनींचं कंठस्तंभित बाष्पवृत्ती, प्रत्येक पित्याची आज तीच अवस्था असते ज्यावेळेला तो मुलीची पाठवणी करतो त्यावेळेला.
हं, हं. हृदय, बरोबर आहे. येते येते. हो.
मग त्यावेळेला आश्रमातलं वातावरण, वेली आणि निसर्गाचं मानवीकरण इथेही आढळतं. वेली अश्रू ढाळतात, मोर नृत्य थांबवतात, सख्यांची हुळहुळ, सखी जाणार म्हणून शकुंतलेचा आश्रम सोडून जायचं म्हणून तिला वाटणारं दुःख आणि त्याच वेळेला पतीच्या मिलनाच्या भेटीची असणारी ओढ, अशा दोन्ही याच्यातली तिची अवस्था. अर्थो ही कन्या परकीय एव असं वाटणारं कृतार्थ वृत्ती याच्यातून दिसून येते.
महत्वाचं.
म्हणून हा अंक शेवटी या अंकाबद्दल नेहमीच असं म्हटलं जातं की त्याच्यात वियोगाचं दुःख आहे. कन्येच्या शकुंतला जाते, शकुंतला विरहित शून्यमिव आश्रमामध्ये परत येतं, त्यांना खूपच त्रासदायक होतं. स्थलकालातीत मानवी भावनांचं याच्यामध्ये वर्णन आहे. आणि याच्यातलं दुसरी एक वैशिष्ट्यपूर्ण या नाटकातलं उल्लेख करण्याची गोष्ट म्हणजे पाचव्या अंकामध्ये ज्यावेळेला गर्भार शकुंतलेचा धिक्कार करून राजा पाठवून देतो, त्याच वेळेला त्याला आपल्याला पुत्र नाही याचं दुःख होत असतानाच समुद्र मार्गामध्ये धनमित्र नावाचा व्यापारी समुद्रमार्गे व्यापार करताना समुद्रात बुडून मेला अशी बातमी येते आणि त्याचा जी इस्टेट आहे ती सरकार जमा करायची का असं तर मंत्री त्याला विचारतात.
हं, हं.
तर त्यावेळेला लक्षात घ्या, शेक्सपियर किंवा अँटॅनिओ बसानिओ आपण ते म्हणतो त्याची आठवण येते अँटॅनिओची.
हं, हं, हं.
तर ही गोष्ट शेक्सपियरने लिहिली त्याच्यापूर्वी 1500 वर्ष आधीच कालिदासाच्या वाङ्मयामध्ये येते की समुद्रमार्गे त्याचा मृत्यू झाला, समुद्रमार्गे व्यापार होता, आपल्याला तेही कळतं.
कालिदास. हो. हो.
असं हे शाकुंतला नाटक पण सुंदर आहे. नंतर पुन्हा त्याच्यामध्ये अनेक दैवी घटना त्याने घातलेल्या आहेत, नियतीच्या गोष्टी आहेत कालिदासाने घातलेल्या, आणि शेवटी त्यांचं मिलनही दाखवलं आहे.
ते एकूणच कालिदासाचं सुखांत सगळ्या कलाकृती सगळ्या सुखांत आहे आणि म्हणूनच लोकांपर्यंत त्या अधिक जवळीक साधतात असं वाटतंय.
सुखांत सगळी नाटकं झालेली आहे, सुखांत झालेलं आहे. जवळीक साधतात कालिदास.
तर अतिशय सुंदर तुम्ही कमीत कमी वेळामध्ये संपूर्ण कालिदासाला आमच्या पुढे उभं केलेलं आहे.
हां, हो हो.
कालिदासाचं सर्व वाङ्मय, त्याचे जीवनकार्य इतक्या 15-20 मिनिटामध्ये सांगणं मित्रांनो खूप अवघड आहे.
हं, हं, हं.
पण आशाताई यांनी अतिशय कमी वेळामध्ये, खरं म्हणजे त्यांना त्यांचा जो बोलण्याचा ओघ आहे तो तुम्ही बघत असाल, याही वयात त्यांना किती सांगू आणि किती नको असं झालेलं आहे. पण आता शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की एकूणच तुम्ही हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश काय आहे?
मी आधी सांगितलं तसं इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या लोकांना आणि संस्कृत न येणाऱ्यांसाठी मी हे लिहिलेलं आहे. कालिदासाच्या काव्याचा सुगंध पसरवणं हे माझ्या पुस्तकाचं कार्य आहे.
वा.
खरं तर कुठे तो महाकवी आणि कुठे माझ्यासारखी एक सर्वसामान्य स्त्री. परंतु त्याबद्दल जर बोलायचं झालं तर कालिदासाने जे रघुवंशाबद्दल म्हटलंय की रघुवंशाचं वर्णन मी करणं म्हणजे होडक्याने समुद्र तरून जाण्याची इच्छा करणं, तसंच मी म्हणते कालिदासाचं वर्णन करणं म्हणजे होडक्याने समुद्र तरून जाणं. तुकाराम महाराजांच्या भाषेत जर शब्दात बोलायचं झालं तर मी म्हणेल, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही, मी तो हमाल भारवाही.
वा वा.
नमस्कार.
मित्रांनो, खूप सुंदर असं त्यांचं हे निवेदन ऐकून आपण सगळे भारावून गेला असाल आणि हे पुस्तक वाचण्याची नक्कीच इच्छा निर्माण होईल, कारण हे पुस्तक अतिशय सुंदर आणि नव्या पिढीला सहज कळावं. कालिदासाचं एकूण जीवनकार्य म्हणा किंवा त्याच्या कलाकृती याचा सुंदर असा आस्वाद सोप्या शब्दामध्ये त्यांनी घेतलेला आहे. आशाताई या ठिकाणी आल्यात आणि मला खूप आनंद झाला.
नाही.
ऐलपैलवरती आज एक वेगळा विषय आपल्या पुढे आणता आला. मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा अशाच आपण कधीतरी भेटूया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. कार्यक्रम आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार. मी पण ऐलपैलला धन्यवाद देते आणि माझा हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि प्रेक्षकांचे आधी.
धन्यवाद.
धन्यवाद.